सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त है। है भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे राहुरी बॉम्बोरी आवक त्र्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार आठशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड आवक दोनशे त्र्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे एकसष्ट रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे भोकरदन आवक एकशे चौवेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एक्क्याण्णव रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचेचाळीस रुपये पुढची बाजार समिती आहे परतूर आवक एकशे वीस क्विंटलची कमीत कमिद कमी दर एक चार हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान